अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील नाशिक दौऱ्यावर होते. शुक्रवारी त्यांनी मराठा समाजाच्या बेरोजगार युवकांशी त्यांनी चर्चा केली. त्यांच्या रोजगार आणि व्यवसायाच्या समस्याही समजून घेतल्या. यावेळी त्यांनी मागील महिन्याभरापासून बंद असलेल्या वेबसाईटवरती भाष्य केलंय. नरेंद्र पाटील म्हणाले, मंत्री छगन भुजबळ आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळाची वेबसाईट ही बंद पाडली. गेल्या महिनाभर संकेतस्थळ बंद असल्यानं मराठा समाजाच्या युवकांची कोंडी झाली. हजारो युवक ऐन दिवाळीमध्ये नोकरी आणि व्यवसायासाठीच्या कर्जापासून वंचित राहिले, असे गंभीर आरोप नरेंद्र पाटील यांनी केलेत. या संदर्भात आपण मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे संदेशही पाठवला आहे, असंही त्यांनी सांगितलंय. अण्णासाहेब महामंडळाच्या कामकाजात अडथळा आणण्याचा प्रयत्न हा होता. या संदर्भात महामंडळाचे अध्यक्ष पाटील यांनी राष्ट्रवादी Congress च्या दोन मंत्र्यांविरुद्ध गंभीर आरोप केल्याचं एकच खळबळ उडाली आहे. एवढ्यावरच न थांबता नरेंद्र पाटील म्हणालेत, मी कोणतेही प्रश्न घेऊन अजित पवारांकडे गेलो की त्यांना वाटतं मला निधी हवाय, ते माझ्यावर सतत चिडचिड करतात. महिनाभर पोर्टल बंद राहिल्यानं 15,000 मराठा समाजाच्या युवकांचं नुकसान झालंय. युवकांना नोंदणी, कागदपत्रांची पूर्तता आणि आपलं प्रकल्प अहवाल अपलोड करता येत नाहीत. महामंडळाला कर्ज घेतलेल्या युवकांच्या व्याजाचं अनुदानही देता येत नाही. एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये 10 ते 12 हजार मराठा समाजाच्या युवकांची त्यामुळे कोंडी झाले. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या अध्यक्षांनीच उपमुख्यमंत्री पवार यांच्यावरती हा आरोप केला आहे.